हॅलो फ्रेंड्स, मी पूजा, पूजा मंडले व्लॉग यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग मी जरा वेगळ्या टॉपिकवर बोलण्यासाठी बनवला आहे बरं का. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की माझी जी अनियमित येणारी पिरियड्स आहेत की नाही, ती मी रेग्युलर कशी केली. तर आजकाल खूप महिलांना, मुलींना हाच प्रॉब्लेम आहे बरं का. जिकडं ऐकल तिकडं हाच प्रॉब्लेम खूप लेडीजला आहे की पिरियड्स इनरेग्युलर आहे ते त्यांच्या. तर त्याच संदर्भात मी हा व्हिडिओ बनवला आहे बरं का. माझा हा पर्सनल एक्सपिरियन्स आहे बरं का, मी खोटा वगैरे व्हिडिओ बनवलेला नाही आणि मला तो आवडतही नाही खोटा बनवायला. तर माझ्या का नाही पिरियड्स आहेत का नाही इनरेग्युलर आहे, त्या 2 महिना 3 महिन्यानंतर अशा येतात आणि एकदम आल्या तर ब्लडिंग वगैरे जास्त होतं. लग्न झाल्यानंतर एक 6 ते 7 महिने माझी रेग्युलर पिरियड्स वगैरे यायच्या. तिथून पुन्हा बिघडलंच माझं सगळं, पिरियड्सच यायचे नाही. 3 महिनं 2 महिनं असं लांबतच जायचं, यायचीच नाही. मग ह्याच्यासाठी आम्ही ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या मॅडम असतील, डॉक्टर असतील, ते बोलायचे की तुमची जी अनियमित येणारी पिरियड्स आहे ना ती आपण रेग्युलर करूया, आधी गोळ्या औषधं देऊन नंतर आपण बेबीसाठी औषध वगैरे देऊया, असं ते बोलायचे. मग आम्ही 1 वर्ष ट्रीटमेंट घेतली एका दवाखान्यामध्ये, तिथं आम्हाला काही फरक पडला नाही. पुन्हा दुसरा दवाखाना, तिसरा दवाखाना, चौथा दवाखाना, असे 5 ते 6 आम्ही हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेतली बरं का. पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. शेवटी आम्ही का नाही आता कंटाळून कंटाळून हॉस्पिटल पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. आता काय नशिबात असेल ते असेल म्हणून आम्ही सोडून दिला आहे विषय. आणि हॉस्पिटल बंद केला मला वाटतं 5 महिने झाला असतील. पिरियड्स वगैरे व्यवस्थित येत होती आणि अजून माझी 3 महिन्यानंतर थटली, मला येईनच. मग मी खूपच टेन्शनमध्ये चालली की काय करायचं आता. मग मी खूप सारं सर्च करून बघितलं, व्हिडिओ वगैरे. आता मी दवाखाना वगैरे काय करणार नाही बाबांनो, कारण मी खूप म्हणजे खूपच वैतागून गेलेले. त्या सगळ्या गोळ्या, औषधं, इंजेक्शन, सलाईन्स वेगवेगळं रोजचं मी वैतागून गेलेले पूर्ण. त्यामुळं मी काही ते करणार नव्हती. म्हणून मी त्याच्यावर एक उपाय म्हणून वेगळं काहीतरी करून बघूया असं ठरवलं. तर मी एका लेडीजचा व्लॉग पाहिला, तिनं सांगितलं की तिचं इनरेग्युलर येणारी पिरियड्स तिनं रेग्युलर कशी केली. मग तिला मी फॉलो केलेलं आहे बरं का. मग तिच्या सगळ्या स्टेप मी फॉलो केल्या. ती कुठलं काय खाते, काय पिते, कसं तिचं रुटीन काय आहे सगळं, मग त्याच्यानुसार मी पण करून बघितलं. आणि तुम्हाला विश्वास पटणार नाही, गेले 3 महिने जी थटलेली माझी पिरियड होती की नाही ती माझी व्यवस्थित यायला लागली. म्हणजे माझं सगळं रुटीनच व्यवस्थित नव्हतं, मला हे समजलं त्यावेळेला जेव्हा माझी पिरियड्स आली. आजपर्यंत मी जे जे खात होते, पित होते ते सगळं चुकीचं होतं हे मला त्यावेळेला समजलं. ह्या व्हिडिओमध्ये मी ज्या ज्या एक्सरसाइज दाखवलेत का नाही ते 20-20 वेळा 3-3 टाईम असं गॅप करून मी सगळ्या एक्सरसाइज करत असते. अशा खूप सारे आहेत माझ्या, म्हणजे गाऊन वगैरे घालते त्यामुळं काही व्यवस्थित दाखवता आलेलं नाही मला, त्यामुळं मी मोजक्या मोजक्या दाखवलेले आहेत बरं का. आणि चेहऱ्यावरची पण चरबी वगैरे घालवण्यासाठी पण मी वेगवेगळ्या काय म्हणतात ते एक्सरसाइज म्हणा किंवा मसाज वगैरे म्हणा, ते सगळं करत असते बरं का. 1.5 महिन्यापूर्वी मी सुरुवात केलेली, त्यावेळेला माझ्या बघा इथं मानेपाशी अशी जरा जराशी चरबी होती, इथं घडी पण पडलेली आहे, असं वन आहे बघा. आता ती पूर्णपणे घडी गेलेली आहे. असं समोरचा फेस दाखवताना अशी घडी दिसायची, आता ते काय सुद्धा दिसत नाही. आणि ह्याचबरोबर मी एक स्पेशल ड्रिंक घेते बरं का. हे बघा ॲपल सायडर विनेगर आहे. आता ती एक टॅबलेट येते बघा, प्लेक्सची का काहीतरी म्हणतात त्याला, त्या टॅबलेटऐवजी तुम्ही हे ॲपल सायडर विनेगर घेतलं तरी पण चालते बरं का. ह्याचासुद्धा खूप इफेक्ट आहे आणि मला याचा खरंच फायदा झालेला आहे बरं का, म्हणून मी घेतलेला आहे. हे रिकाम्या पोटी रोज सकाळी 2 चमचा कोमट पाण्यामध्ये टाकायचं आणि प्यायचं एक ग्लास. हे अशा पोझिशनमध्ये बसून मी रोज पित असते बरं का. आणि खरंच दिवसभर तुम्हाला सांगते, हे पिलं की नाही दिवसभर अजिबात क्रेविंग होत नाही दुसरं कुठलं जरी काय जरी आपण खात असतो की नाही, सारखं चरत असतो बघा, हे खा ते खा, अजिबात ध्यान होत नाही कुठल्या गोष्टीचं खाण्यासाठी. आता हे पिल्यानंतर मी 2 तास तर काही खात नाही. त्याच्यानंतर बघा हे मी ओट्स खाते सकाळ सकाळी. त्याच्यामध्ये 3 ते 4 काजू बदाम घालते आणि आपलं जे सब्जे असतात का नाही ते पण टाकते आणि दुधामध्ये चांगलं भिजवून घेते. हे भिजून घेतल्यानंतर हे भिजतं 1-2 तासांसाठी, तोपर्यंत आंघोळ वगैरे करून घेते. आंघोळ केल्यानंतर ही मी ग्रीन टी पिते बरं का. आपलं हे माझं जे टमीचं फॅट आहे का नाही ते घालवण्यासाठी. मग एक ग्रीन टी पिल्यानंतर 1-1.5 तासानंतर ही मी ओट्स घेते बघा. ह्याच्यामध्ये थोडंसं मध टाकते आणि नंतर हे खाऊन घेते. ह्याच्यानंतर दुपारी 1लाच जेवते. दुपारच्या जेवणामध्ये सॅलड, ताक, एक कुठली तरी भाजी आणि बिन तेलाची चपाती एवढंच घेते, भात वगैरे काही नाही खात. आणि संध्याकाळच्या टायमाला कुठलं पण सूप घेते एक, डाळीचं, कॉर्नचं, मसूरची डाळ, मुगाची डाळ, नंतर पालेभाज्यांचं सूप, हे अशा पद्धतीचं सूपच घेते मी फक्त संध्याकाळी. संध्याकाळी जेवण वगैरे काय सुद्धा करत नाही. आणि हे ओट्स खाते की नाही मी, त्याच्यानंतर एक 15 ते 20 मिनिटानंतर मोड आलेलं मूग किंवा मटकी खात असते बरं का. आपल्या आहारामध्ये मोड आलेलं कडधान्य, भाज्या हे सगळं असलंच पाहिजे रोजच्या रोज, असं मला वाटतंय बरं का. आणि मी हे रेग्युलर घेते आणि त्याचा मला खूप चांगला फायदा झालेला आहे. तुम्हाला विश्वास पटणार नाही पण माझ्याबरोबर ही गोष्ट झालेली आहे बरं का. आणि 1 वाजता जेवलं की नाही मग 4 किंवा 5 वाजता काहीतरी खायची इच्छा होतेच थोडं का असे ना, पण त्यामध्ये आपण काहीतरी खायचं नाही घासफूस, म्हणजे मॅगी बनवून खा, कुठं वडापाव खा, नाहीतर काहीतरी कुरकुरे खा, असलं काही खायचं नाही. एखादं फळ तुम्ही खाऊ शकताय त्यावेळेला बरं का. मी जे हे डायटिंग करते का नाही, आता 2 महिना होत आलेला आहे, तर मला तर खूप चांगला फरक पडलेला आहे. ॲपल सायडर विनेगरचा फायदा होतो म्हणजे होतोच. आणि त्यामध्ये आपण हे प्रॉपर डाएट करायचं आहे, त्याच्याबरोबर एक्सरसाइज करायचे आहेत सांगितलेले आहेत त्या.
बाहेरचं काय सुद्धा खायचं नाही, घासपूस तळलेलं खायचं सोडून द्यायचं पूर्णपणे. आणि मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये जे जे एक्सरसाइज सांगितले ते का नाही त्या, किंवा तुम्ही सर्च करून बघा PCODसाठी कुठल्या कुठल्या एक्सरसाइज करायच्या, तिथं तुम्हाला सांगतील ना त्याच तुम्ही एक्सरसाइज करा, खरंच फरक पडतो बरं का, खरंच विश्वास ठेवा. आणि डायटिंग पण प्रॉपर करायचं, ॲपल सायडर विनेगर पण घ्यायचं वेळेवर. म्हणजे तुम्हाला सांगू का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही रेग्युलर करायच्या त्या, ह्याच्यामध्ये अजिबात खंड पाडून द्यायचा नाही, तरच तुम्हाला ह्याचा इफेक्ट दिसणार आहे. नाहीतर आज केलं, 2 दिवस केलं, 3 दिवस केलं, चौथ्या दिवशी करणार नाही, बघू करू असं झालं तर मग ह्याचा अजिबात तुम्हाला काही उपयोग दिसणार नाही बरं का. आणि ॲपल सायडर विनेगर आहे का नाही, नुसतं तेच पिलं तर वजन कमी होतं असं अजिबात नाही बरं का. मला एक 2 किलो वजन कमी झाल्यासारखं माझं वाटतंय बरं का. मी एक 2-2.5 महिने होता येतीलच आता, तेवढ्यात मी केलेलं आहे बरं का. तर काय मजा झाली सांगू का, माझ्या मम्मीने मला एक ड्रेस घेतलेला आणि त्याची साईज होती XL आणि मला तर डबल XL बसते. आज मी असा सहजच ट्राय करून बघितलं तर मला तो XLचा ड्रेस बसला. म्हणजे मला समजलं की माझं वजन कमी झालेलं आहे. ह्या आधी पण की नाही मी खूप वेळा एक्सरसाइज करून बघितली, डायटिंग करून बघितली, पण मला याचा पाहिजे असा इफेक्ट येत नव्हता बरं का. म्हणजे लगेच मी महिनाभर करायची आणि सोडून द्यायची. पण मी आणि ह्या वेळेला मी एवढं मनावर घेतली की नाही ही गोष्ट, काय सांगूच नका, एवढी मनावर घेतली म्हणजे मला वेडच लागले ते डायटिंग, एक्सरसाइज आणि माझी पिरियड्स येत नाही त्याच्यासाठी जे स्पेशल एक्सरसाइज आहे त्या का नाही त्या रेग्युलर करायच्या. एवढं मनावर घेतलं की एवढं मनावर घेतलं, 1.5 महिन्यामध्ये मला चांगला इफेक्टच आला. एवढं कष्ट केलं मी माझं वजन कमी व्हायसाठी. आणि मला वाटतं माझं अनुवंशिकता असल्यामुळे जास्त तर काही वजन कमी होणार नाही, पण जेवढं होईल तेवढं होईल, पण प्रयत्न काय मी सोडणार नाही अजिबात. चला तर मग आता हा व्लॉग आणि ह्या टॉपिकवरती बोलायचं जरा थांबूया, कारण खूपच मोठा व्लॉग व्हायला लागलाय. आणि मला असं वाटलं की माझ्यासारखाच असा कुणाला पण प्रॉब्लेम असेल लेडीज किंवा मुलगीला, तर माझा हा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचेल आणि तिनं पण ह्या सगळ्या टिप्स वगैरे फॉलो केल्या तर तिला पण फायदा होईल. ह्याच्यासाठी मी या टॉपिकवरती बोललेले आणि माझा पर्सनल एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर केला आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.